nana पटोलेंचा अपघात की घातपात, प्रकाश आंबेडकर संशय व्यक्त करत काय म्हणाले, नेमकी तीच बातमी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भंडारा शहरालगतच्या भिलेवाडा गावाजवळ Congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या कारचा अपघात मंगळवारी झाला होता. loksabha निवडणुकीनिमित्त आयोजित Congress उमेदवारीच्या प्रचारसभा आटोपून परत येत असताना Congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या कारचा भंडाऱ्यात भीषण अपघात झाला. भंडारा शहरालगतच्या भिलेवाडा गावाजवळ मंगळवारी मध्यरात्री ही दुर्घटना घडली असून यात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. nana patole किंवा त्यांच्याबरोबरचे कारमध्ये असलेल्या इतर कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. पटोले मंगळवारी आपली सुनिश्चित प्रचारसभा आटपून सकाळी या गावी जात असताना मध्यरात्रीच्या सुमारास मागून येणाऱ्या ट्रकने त्यांना उभ्या कारला जोरदार धडक दिली. या धडकेत गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने nana patole या अपघातात थोडक्यात बचावले. दरम्यान या अपघातानंतर विरोधी पक्षांमधील काही नेत्यांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपाला निवडणूक जिंकायची आहे का, असा प्रश्न Congress चे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी उपस्थित केला आहे. तसेच नाना पटोलेंच्या गाडीला झालेला अपघात ही अत्यंत गंभीर घटना असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का, अशी देखील शंकाही आता अतुल लोंढेंनी उपस्थित केली आहे. अतुल लोंढे पाठोपाठ वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील अशीच शंका उपस्थित केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी काही वेळापूर्वीच अकोल्यात प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी ते म्हणाले की निवडणुकीच्या काळात अशा प्रकारे एखाद्या नेत्याचा घातपात होणे किंवा अपघात होतो तेव्हा असे विषय सरकारने गांभीर्याने घ्यायला हवेत. निवडणूक म्हटली की थोडीफार खुन्नस असतेच, ही गोष्ट नाकारता येणार नाही. पोलिसांनी तपास केला पाहिजे, त्या चालकाची चौकशी करायला हवी. मी राज्याकडे सरकारकडे मागणी करेन की वेगवेगळ्या पक्षांचे जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांना निवडणुकीच्या काळात अतिरिक्त सुरक्षा पुरवली पाहिजे. या अपघातात नाना पटोलेंना दुखापत झाली नाही ही एक चांगली गोष्ट आहे. ते व्यवस्थित आहेत याचं समाधान आहे. त्यांचं आरोग्य असंच राहो अशी मी निसर्गाकडे प्रार्थना करतो. दरम्यान ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास करत आहेत आणि या संदर्भात कुठल्याही प्रकारची जी पुढची update येणार आहे ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर अशा प्रकारे ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता यामध्ये आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. कुठल्याही प्रकारची update आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे मिळणारच आहे मित्रांनो. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो आपण, तोपर्यंत धन्यवाद.